Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक सोहळा तिथीनुसार रायगडावर पार पडला. हजारोंच्या संख्येनं शिवभक्त या सोहळ्यासाठी कित्येक दिवस आधीपासून तयारी करत होते. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते रायगडावर प्रारंभिक पूजा शास्त्रोक्त पद्धतीनं पार पडली. वैदिक मंत्रांच्या उच्चारानं संपूर्ण रायगडावर धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. शिवरायांनी सामान्य रयतेसाठी स्वराज्याची संकल्पना मांडली आणि मुघलांशी दोन हात करत हिंदुत्वाचा प्रचार केला. त्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करत त्यांना रयतेचा राजा ही पदवी बहाल करण्यात आली. maharahshtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राज्याभिषेक सोहळ्याला डॅशिंग एंट्री केली. छत्रपती शिवरायांचा जयघोष करत आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह त्यांचे सहकारी संकेत भासे आणि प्रसाद थोरवे सुद्धा सामील झाले होते. छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक करत त्यांना कवड्याची माळ घालून आणि आरती करत राज्याभिषेक सोहळा पार पडला. या राज्याभिषेक सोहळ्याला डोळ्यात साठवून घेताना अंगावर शहारे आले होते. आमदार महेंद्र थोरवे हे राज्याभिषेक सोहळ्यादरम्यान मंत्रमुग्ध दिसून आले. शिवराय म्हणजे प्रत्येकासाठी प्रेरणा देणारे राजे आहेत. त्यांच्या विचारांचा जागर संपूर्ण जगभरात गाजत असतो. छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला हे आपलं भाग्य आहे, अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.